प्रेक्षकांनो, मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये सायली आणि अश्विनमध्ये खूप गांभीर्याचं डिस्कशन सुरू असते आणि इकडे साक्षीच्या दारासमोर पोलीस आलेले असतात. त्यामुळे साक्षी खूपच घाबरते आणि स्वतःशीच बोलत असते, यांना कळलं तर नसेल साक्षी शिखरे जिवंत आहे म्हणून हे इथपर्यंत आले आहेत का, असं तिला प्रश्न पडलेला असतो आणि ती खूप घाबरते आणि स्वतःशीच पुटपुटत असते, स्वतःशीच बोलत असते. आणि ते पोलीस तिथून लवकर जात नाही तर तिला आणखीनच खूप भीती वाटत असते. त्यामुळे ती म्हणत असते, आता तर अण्णा पण नाही आहे इथे आणि हे पोलीस आत आल्याच्या नंतर ते लगेच मला पकडून घेऊन जातील, तर आता काय करायचं हा तिला प्रश्न पडलेला असतो. नंतर सायली आणि अश्विनमध्ये खूप महत्त्वाचा संवाद सुरू असतो. सायली म्हणते, अश्विन भाऊजी, आता वेळ आली आहे एकमेकांना समजून घेण्याची आणि मनातील अडी सोडण्याची. अश्विन पण तिच्या होला हो करून म्हणतो, हो वहिनी, बरोबर आहे तुझं. सायली म्हणते, अश्विन भाऊजी, मला आणि यांना तुमच्या मदतीची गरज आहे. आम्हाला खूप महत्त्वाचा विषयावर तुमच्याशी बोलायचं होतं, कारण त्यामध्ये आम्हाला तुमची मदत लागणार आहे. अश्विन म्हणतो, हो वहिनी, मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, सांगा काय आहे तर. सायली म्हणते, एक CCTV footage आहे आणि त्यामध्ये DNA report नेमके कोणी चेंज केले होते हे स्पष्टपणे समजून घ्यायचं असेल तर आम्हाला तुमची आणि अनुभवी डॉक्टरचीच मदत घ्यावी लागणार आहे.